प्राथमिक शाळेमध्ये मराठी मुलांच्या शाळेचा नाम फलक फाडून शाळा आणि शैक्षणिक अस्मितेला धक्का देण्याचा प्रयत्न.
निपाणी तालुक्यातील भोज येथे S D M C शास्कर माद्री उच्च प्राथमिक शाळेमधील मराठी मुलांच्या शाळेमध्ये लावण्यात आलेला नामफलक फाडून अज्ञातांनी शाळा तसेच शैक्षणिक अस्मितेला धक्का पोहोचविण्याचे दुष्कर्म केल्याचे समोर आले आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी प्राथमिक शाळेच्या प्रमुख दरवाजावरून शाळेमध्ये शिरून रात्रीच्या वेळी हे कृत्य केले असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. याचबरोबर शाळेच्या पटांगणामध्ये अनेक ठिकाणी दारूच्या बाटल्या, ग्लास, पाणी बोटल, कचरा टाकण्यात येत असून रात्रीच्या वेळेस प्राथमिक शाळेच्या पटांगणामध्ये राजरोसपणे शिरणाया तळीरामांची संख्या वाढत चालली आहे.
मद्यप्राशन करून उरलेला कचरा शाळेच्या आवारामध्ये टाकला जात आहे. विद्यार्थी शाळेमध्ये प्रवेश करण्याआधी मद्यपींकडून टाकण्यात आलेला कचरा गोळा करण्याची दुर्दैवी वेळ विद्यार्थी आणि शाळा प्रशासनावर आली आहे. यामुळे उद्भवणाऱ्या समस्यांची शाळा प्रशासन तसेच शैक्षणिक उच्च प्रशासनाने गंभीर दखल घेतली असून यापुढे शाळेच्या आवारामध्ये बसून मद्यप्राशन करणे, शाळेमधील मालमत्तेची तोडफोड आणि नुकसान करण्याचे प्रयत्न केल्यास दोषींवर कठोर कारवाई करण्याचा इशारा शाळा प्रशासनाकडून देण्यात आला आहे.